जागरूक जनतेचे एकमत आपलं जागृत जनमत मराठवाड्यातील पूरग्रस्तांना देणार मदतीचा हात उद्यान पंडित गणपतराव पाटील शिरोळ तालुक्यातील जनतेला मदत जमा करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्यात महापुराने थैमान घातले आहे ही परिस्थिती बिकट आणि गंभीर बनली आहे या काळात पूरग्रस्तांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे यामुळे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने दोन दिवस मदत केंद्राची स्थापना करून मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्याची भूमिका कारखान्याने घेतली आहे सभासदांनी या मदत केंद्रात केंद्रा मदतीचा हात देऊन माणुसकीचे नाते जपण्याचे आवाहन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी आज केले आहे श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी मदत केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे दोन दिवसात या मदत केंद्रात मदत करावी सदरची मदत कारखान्याच्या माध्यमातून पूरग्रस्तांना पोहोच केली जाईल असेही त्यांनी शेवटी सांगितले त्याचबरोबर दत्त उद्योग समूहातील कर्मचारी वर्गाने आपल्या एक दिवसाचा पगार या मदत केंद्रांना देण्याचे जाहीर केले संपादक विनोद पाटील आणि त्या सभेमध्ये मी आमच्या लोकांना सभासदांना एक आव्हान केलेलं आहे की प्रत्येक वर्षी आमच्या भागामध्ये पूर येऊन आमच्या भागात नुकसान होत शेतकऱ्यांचं नुकसान होतं पिकाचं नुकसान होतं त्या काळात त्या वेळेला बाहेरचे लोक येऊन यू, इथं येऊन मदत करत होते आणि आत्ताची परिस्थिती जर बघितलं तर मराठवाडा असेल सोलापूर असेल बीड असेल या भागामध्ये अत्यंत पाऊस पडून त्या भागातल्या शेतकऱ्यांच नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि ती नुकसान भरपाई आपण करून होणार नाही तरी पण खारीचा वाटा म्हणून आपण त्यांना मदत करण्याच्या दिशेनं मी आमच्या सभासदांना आव्हान केलेलं आहे शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्या लोकांनी उद्या परवा दोन दिवस मदत गोळा करून इथं आणून देण्याचं शाश्वती दिलेली आहे आणि ते सगळं गोळा करून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून जिथं देणं योग्य आहे जिथं देणं गरजेची गोष्ट आहे अशा ठिकाणी घेऊन त्यांना पोच करून देण्याच्या दिशेनं आम्ही प्रयत्न करणार आहे आता आमच्या कामगारांच्या समोर आम्ही मिटिंग घेतली आणि कामगारांना आव्हान केल्यानंतर कामगारांनी एक दिवसाचा पगार द्यायचं त्यांनी कबूल केलं आता त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सांगितलं अशा पद्धतीनं सर्व भागात मत्तीचा ऊक सुरू व्हायला लागेल कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं आपण पुढाकार घेऊन निघालेला आहे आणि या भागात जी ती मदत आपण त्यांना देण्याच्या प्रयत्न करणार आहे चार पाच वर्षापूर्वी केरळमध्ये जे आम्हाला मोठा पूर आला तिथं देखील नुकसान झालं त्यावेळेला आमच्या भागातून आम्ही सात ट्रक धान्य असेल भाजी म्हणजे कपडे लता असतील जे असेल जीवनावश्यक वस्तू त्या पाठवून देण्याचा प्रयत्न करून तिथं पाठवून दिले त्याच पद्धतीनं दोन दिवस आम्ही प्रयत्न करून जास्तीत जास्त मदत त्या भागातल्या लोकांना कसं देता येईल ही बघण्याची दृष्टी ठेऊन जाणार आहे आणि लोकांना देखील आव्हान करतो आमच्या लोकांना तुम्ही देखील जे जमेल ती तुम्ही मदत करण्याची दृष्टी ठेवा कारण आपल्याला तीन चार वेळा त्या भागातल्या लोकांनी येऊन अत्यंत मदत केलेली आहे त्याची जाणीव ठेवून माणुसकीची जाणीव ठेवून आपण मदत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे कडकडीची विनंती त्यांना करतो नमस्कार